नमस्कार. इंदापूर तालुक्यातील चिखली या गावामध्ये वडा जो आहे, वड्या नाल्याला मोठ्या प्रमाणात महापूर आला आहे. तुम्ही बघू शकता, खूप मोठ्या प्रमाणात महापूर आलेला आहे आणि तिसरी बार आहे ही महापूर येण्याची आणि इतक्या मोठ्या प्रमाणात आज घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. आज बघू शकता, खूप मोठ्या प्रमाणात लोकांची नुकसान झालेली आहे. आज आपण अमोल साठे यांच्याशी थोडा संपर्क साधणार आहे. थोडी छोटीशी आपण मुलाखत घेतोय आणि ती खूप छोटीशी मुलाखत ते सांगणार आहेत, ते तुम्ही सर्वांनी ऐकून घ्यायचं. तुमच्या या वडनाल्याला कितवा महापूर आलेला आहे?
तिसरा महापूर आलेला आहे.
बरीच नुकसान झालेले आहे का?
बरेच. आता खाण्यापिण्याचं वांदा झालं, काय करणार?
सध्या सरकारकडून काय तर मिळेल तुम्हाला. आणि तुमच्या खाण्यापिण्यात किती वाजता महापूर आलेला आहे?
7:30 वाजता.
7:30 वाजता आला. त्या 7:30 वाजता आला, मग तुम्हाला पाणी वाढण्याचा शक्यता आहे, तुम्हाला कुठून कळाली पाणी वाढ?
काही समजलं नाही, डायरेक्टच पाणी आलेलं आहे.
म्हणजे वाढत वाढत गेलं वड्याला, जसं पाणी वाढत वाढत गेलं तुम्हाला समजलं अचानक.
अचानक.
मग पाणी वाढलं त्यावेळेस तुम्ही धावपळ करायला सुरुवात केली.
हां.
बघा, बघू शकता यांचा पसारा आणि तरी काही काही पसारा त्यांनी पसारा लवकरात लवकर फास्ट बाहेर काढलेला आहे आणि थोडासाच पसारा आतमध्ये आहे. तरी माझे कळकळची सरकारला एक विनंती आहे, त्यांना सरकारकडून काही इच्छेप्रमाणे त्यांना जे फुलाची पाकळी येणारे पैसे असे मिळावे, एवढी माझी विनंती. एवढे बोलतो आणि तिथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.